नमस्कार. थकीत पिक विमा नक्की कधी मिळणार हा प्रश्न अनेकांना सतावतोय. प्रधानमंत्री पिक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या वाटपाबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नक्की काय काय पाहणार आहोत तर दुसरा टप्पा नक्की काय आहे, सोळा जिल्हे यात कोणते समाविष्ट आहेत, कोणत्या पिकांसाठी किती विमा संरक्षण मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बातमी खरी आहे की अफवा. चला तर मग जाणून घेऊया, लगेच व्हिडिओ चालू करूया. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर पाहूया पहिला कोणत्या पिकासाठी किती पिक विमा मंजूर झाला आहे ते. तर हा पिक विमा आहे दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस असा तीन वर्षाचा मिळून पिक विमा आहे. तर तूर पिकासाठी पंचेचाळीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. कापूस पिकासाठी साठ हजार रुपये, बाजरी पिकासाठी बत्तीस हजार रुपये, ज्वारी पिकासाठी तेहतीस हजार, उडीद पिकासाठी पंचवीस हजार व मका साठी छत्तीस हजार व सोयाबीनसाठी छत्तीस हजार दोनशे पन्नास रुपये हा थकीत तीन वर्षाचा पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली तुम्हाला सांगितली आहे. तर कोणते सोळा जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट केले तर ऐका. नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, यवतमाळ, परभणी, चंद्रपूर, बीड, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, नागपूर, उस्मानाबाद आणि नांदेड असे हे जिल्हे ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. पण हे लक्षात ठेवा की ही माहिती मुख्यतः न्यूज चॅनल्स, यूट्यूब चॅनल्स यावरती आलेली आहे. सरकारी अधिकृत जी आर किंवा नोटिफिकेशन अजूनही स्पष्टपणे समोर आलेलं नाही. अनेक चॅनलवर सांगितलं जातं, पण जोपर्यंत तुमचा सरकारी जी आर येत नाही त्या तोपर्यंत शंभर टक्के बातमीची खात्री सांगता येत नाही. त्याच्यामुळेच या बातमीवरती विश्वास ठेवू नका. ही बातमी शंभर टक्के खरी मी तरी म्हणू शकत नाही, कारण मी अनेक स्तोत्र तपासली आहेत, त्याच्यावरती असंच आलं आहे की अजूनपर्यंत कोणताही जी आर आलेला नाहीये. त्याच्यामुळे ही बातमी खरी मी तरी मानत नाही. आता शेतकऱ्यांनी तोवर काय करायचं आहे तर पहिलं म्हणजे आपल्या बँक खात्यावर लक्ष ठेवा. दुसरं, बँकेचे आलेले एस एम एस नीट बघा. तिसरं, अधिकृत वेबसाईटवर अपडेट तपासा. कोणती वेबसाईट तर P M F B Y dot government dot in he website आहे, यावरती तुम्ही तुमचे अपडेट तपासत राहा. चौथं, शंका असल्यास कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा.
तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा. आणि ह्या ज्या काही यूट्यूब चॅनल्स आहे ज्यावरती हे सांगितलं जातं दररोज की आज एवढा आला, उद्या इतका येणार आहे, तर यावरती शक्यतो विश्वास ठेवत जाऊ नका. तुमची जी वेबसाईट तुम्हाला सांगितलेली आहे आता, तर त्या वेबसाईटवरती जात जा आणि तुमचे अपडेट त्यावरती तपासत जा. अशा कोणत्याही बातमीला बळी पडत जाऊ नका. आता ही बातमी तुम्हाला सुरुवातीला खरी वाटली असेल, परंतु ही बातमी खरी नाही. असे कोणतेही सोळा जिल्हे काल निश्चित करण्यात आले नाहीत, त्याच्यामुळे यावरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला एवढंच मला सांगायचं होतं की ही बातमी खरी आहे का खोटी आहे. खोट्या बातम्यांवरती खोट्या बातम्या लवकर पसरतात. तर माझा हेतू हाच आहे, माझ्या चॅनलचा हेतू हाच आहे की तुम्हाला खरी ती माहिती मिळावी आणि त्यासाठी हा व्हिडिओ करणं गरजेचं होतं. तर तुम्हाला हे कळलं असेल की हे अशी कोणतीही बातमी आलेली नाही, अद्याप कोणताही जी आर नाही, त्याच्यामुळे ह्या बातमीवर विश्वास ठेवू नका. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या मराठमोळ्या योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.